परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र पुन्हा एकदा अव्वल ठरलाय. खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासंदर्भात ट्विट करून माहिती दिली आहे. एप्रिल ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये एकूण पासष्ट हजार पाचशे दोन कोटींची परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली. ही गुंतवणूक कर्नाटक, दिल्ली आणि गुजरात या तीन राज्यातील एकत्रित गुंतवणुकी इतकी आहे असं फडणवीसांनी लिहिलंय. देवेंद्र फडणवीसांचं ट्विट नेमकं काय आहे ते आपण पाहूया. आपल्या ट्विटमध्ये देवेंद्र फडणवीस असं लिहितात की सर्वाधिक एफडीआय महाराष्ट्रातच, पुन्हा आनंदाची बातमी. दोन हजार तेवीस चोवीसच्या दुसऱ्या तिमाहीमध्ये अठ्ठावीस हजार आठशे अडुसष्ट कोटींचा एफडीआय आकर्षित करून पुन्हा महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आलाय. एप्रिल ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये एकूण पासष्ट हजार पाचशे दोन कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली असून ती जवळजवळ कर्नाटक, दिल्ली आणि गुजरात या तीन राज्यातील एकत्रित गुंतवणुकी इतकी आहे. एप्रिल दोन हजार बावीस ते सप्टेंबर दोन हजार तेवीस असा एकत्रित विचार केल्यास एक लाख चौऱ्याऐंशी हजार कोटींचा एफडीआय महाराष्ट्रामध्ये आलाय. सगळ्यांचं अभिनंदन. दरम्यान परकीय गुंतवणुकीसंदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या दाव्यावर ठाकरे गटाचे आमदार आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी उत्तर दिलंय. महाराष्ट्रामध्ये मागच्या तीन वर्षातील परकीय गुंतवणुकीतला सर्वात मोठा आकडा महाविकास आघाडीच्या काळातला आहे असा दावा दानवे यांनी केलेला आहे. तर Ambadas Danve यांचं ट्विट असं आहे, देवेंद्रजी, आपण ज्या कालखंडाची आकडेवारी दिली त्या पंधरा महिन्यात उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात होतं, हे पण लक्षात असू द्या. कोविड महामारीनं उद्भवलेल्या अडचणींवर मात करून महाविकास आघाडीच्या काळामध्ये म्हणजे दोन हजार एकवीस आणि बावीस साली पंधरा हजार चारशे एकोणचाळीस मिलियन डॉलर्सची गुंतवणूक राज्यामध्ये आली. कोविड नसताना तुमची गाडी घसरली आणि चौदा हजार एकशे सहा मिलियन डॉलर्सवर आली, असेच हे आकडे बोलतात. महाराष्ट्रामध्ये आलेल्या गेल्या तीन वर्षातील परकीय गुंतवणुकीतील सर्वात मोठा आकडा महाविकास आघाडीच्या काळातला आहे. दुसऱ्याच्या श्रेयावर आपलं नाव लिहिणं ही भाजपची जुनीच सवय आहे म्हणा, मग ते राम मंदिर असो वा महाराष्ट्रातली परकीय गुंतवणूक.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.